नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे सात वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आपल्या राज्यामध्ये पुढील चार पाच दिवस वातावरण कसं राहणार आहे, सोबतच पुढील चार पाच दिवसामध्ये आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे किंवा नाही आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रो, गेले काही दिवसापासून आपण यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून पाहत होतो की फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला आपल्या राज्यामध्ये वादळी पाऊस, अवकाळी पाऊस होईल अशा बातम्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत होतो. आपण सुद्धा एका व्हिडिओमध्ये आपण अंदाज दिलेला होता आणि तो अंदाज E C M W F या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपण सुद्धा दिलेला होता. त्यावेळी सुद्धा आपण सांगितलेलं होतं की यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे आणि आपण पाहतो आहे की फेब्रुवारी महिन्याची सुरुवात होऊन चार ते पाच दिवस झालेले आहे आणि आपल्या राज्यातील वातावरण कोरडं आहे. आणि इथून पुढील चार पाच दिवसाचा जर विचार करायचा म्हटलं तर पुढील चार पाच दिवससुद्धा आपल्या राज्यातील वातावरण हे आपल्याला प्रामुख्याने कोरडं पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी आपल्याला गेले दोन दिवसापासून ढगाळ वातावरण पाहायला मिळते आहे काही प्रमाणात आणि कमाल तापमानामध्ये सुद्धा वाढ झाल्याचं वृत्त पाहायला मिळते आहे. असंच वातावरण आपल्याला पुढील तीन चार दिवस पाहायला मिळू शकते. म्हणजे काही प्रमाणात आंशिक ढगाळ वातावरण आपल्याला पुढील चार पाच दिवस पाहायला मिळू शकते. पावसाची शक्यता ही नाहीच्याच बरोबर राहणार आहे. हवामान खात्याने सुद्धा पावसासंदर्भात कुठलाही अंदाज दिलेला नाही आहे आणि कुठलंही वेदर मॉडेल पुढील चार पाच दिवस आपल्या राज्यामध्ये पावसाचा अंदाज वर्तवित नाही आहे. त्यामुळे पुढील चार पाच दिवस आपल्या राज्यामध्ये काही प्रमाणात ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. पावसाची शक्यता ही नाहीच्याच बरोबर राहणार आहे आणि आपल्याला कमाल तापमानामध्ये काही प्रमाणात वाढ झाल्याचं वृत्तसुद्धा आपल्याला पुढील चार पाच दिवस पाहायला मिळणार आहे. यासोबतच उकाड्यामध्ये सुद्धा वाढ झाल्याचं वृत्त पाहायला मिळू शकते. वातावरणामध्ये जर काही बदल झाला तर आपण वेळीच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न नक्की करू.